परमपूज्य गुरुवर्य जंगले महाराज शास्त्री यांच्या अमृत महोत्सवानिमित्त अहमदनगरमधील डोंगरगण येथे आयोजित करण्यात आलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या दुसऱ्या दिवशी हरिभक्त परायण गणेश महाराज पाटील यांचं कीर्तन संपन्न झालंय. संतांच्या भेटीमुळे काळ धन्य झाला, पायात मिठी पडली आणि संशयाच्या सर्व गाठी गळून पडल्या. जीवनरूपी नाव तीराला पोहोचली आणि चांगला प्रसादही मिळाला, असं प्रतिपादन हरिभक्त परायण गणेश महाराज पाटील यांनी केलं. परमपूज्य गुरुवर्य पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांच्या अमृत महोत्सवानिमित्त डोंगरगण येथे आयोजित अखंड हरिनाम सप्ताहात कीर्तनाचे दुसरे पुष्प गुंफताना ते बोलत होते. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या धन्य काळ संत भेटी, पायी मिठी पडली, संदेहाच्या सुटल्या गाठी, झालो कोटीशीत, भव नदीचा झाला तारा, या उत्तरा प्रसादे प्रसन्न चित्त सोहा, तुका म्हणे कोण दाता याहुनी श्रेष्ठ. संतांच्या दातृत्वाचा विचार समाजासमोर मांडणारा चार चरणांच्या चिंतनीय अभंगावर त्यांनी निरूपण केलं. यावेळी मुमुक्षु पाठशाळा श्री क्षेत्र पंढरपूर यांच्या वतीने हरिभक्त परायण गणेश महाराज पाटील यांच्या हस्ते जंगले महाराज शास्त्री यांचा शाल, पुष्पगुच्छ आणि श्री संत ज्ञानेश्वरांची मूर्ती देत सत्कार करण्यात आला. तर संध्याकाळी हरिभक्त परायण चिदंबरेश्वर महाराज साखरे श्री क्षेत्र आळंदी यांचं कीर्तन संपन्न झालं. या अखंड हरिनाम सप्ताहास डोंगरगण पंचक्रोशीतील भाविक भक्त आणि जंगले महाराज शास्त्री यांचे शेकडो शिष्य, हजारो श्रोते उपस्थित होते. कीर्तनानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला.
नमस्कार, मी कैलास शिवाजीराव पटारे, माजी सरपंच डोंगरगण. या ठिकाणी सालाबादप्रमाणे महाशिवरात्रीनिमित्त होणारा हा सप्ताह आहे, परंतु यावर्षी एक अतिशय आनंददायी आहे की आमच्या maharashtra मध्ये ज्या आज वारकरी संप्रदायाचा जो मोठा प्र प्रचार आणि प्रसार झाला आहे, त्यामध्ये आमचे गुरुवर्य हरिभक्त परायण जंगले महाराज शास्त्री यांचा अमृत महोत्सव आहे. त्यांचा जन्म हा महाशिवरात्रीच्या दिवशी झालेला आहे. त्यानिमित्त या ठिकाणी कालच हरिभक्त परायण इंदुरीकर महाराज यांचं कीर्तन झालं. काल संध्याकाळी हरिभक्त परायण भागवत महाराज शास्त्री यांचं कीर्तन झालं आणि हजारोच्या संख्येने लोक या ठिकाणी उपस्थित राहिले. आणि या निमित्त या ठिकाणी हा भाग सगळा शेतकऱ्यांचा असल्यामुळे येथं कृषी प्रदर्शनसुद्धा ठेवण्यात आलेलं आहे आणि त्याच अतिशय लोकांनी त्याचा पण आनंद घेतला आणि महाप्रसाद पण ठेवलेला आहे. इथं काल कमीत कमी दहा ते वीस हजार लोकांनी त्याचा आनंद घेतलेला आहे. आणि रोज आमचं सकाळी पसायदान होते आठ ते नऊ, नऊ ते दहा नाश्त्याचा कार्यक्रम होतो. आणि आजचं जे कीर्तन आहे दहा ते अकरा ते गणेश महाराज पाटील पंढरपूर यांचं कीर्तन या ठिकाणी आज आहे. आणि आज संध्याकाळी साखरे महाराज आळंदी यांचं कीर्तन आहे. आणि या ठिकाणी सर्व परिसरातच नव्हे, नगर जिल्ह्यात नव्हे तर maharashtraत, त्यामुळे आमचं हे डोंगरगण, एक पूर्वी डोंगरगण म्हटलं की काहीतरी हा दुष्काळी भाग आहे आणि याची ओळखसुद्धा नव्हती, परंतु हरिभक्तपरायण पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांच्या माध्यमातून नुसता जिल्ह्यात नव्हे, maharashtraत नव्हे तर देशभर या गावाचं नाव आज आमचं सगळीकडे गेलेलं आहे. आणि असंख्य लोकांनी या ठिकाणी भक्तिभावाने दान तर करतायच आहे, परंतु या ठिकाणी उपस्थिती अतिशय म्हणजे जे आम्हाला वाटत नव्हतं, भूतो न भविष्य, मला असं वाटत नाही भविष्यातसुद्धा असा कार्यक्रम होईल, इतका मोठा हा कार्यक्रम या ठिकाणी आमच्या समस्त ग्रामस्थ व तसेच जे महाराजांचे विद्यार्थी आहेत या ठिकाणी चारशे ते पाचशे विद्यार्थी या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर आज जे टाळकरी उभे आहेत ते चारशे पाचशे विद्यार्थी या ठिकाणी म्हणजे त्यांनी जे शिकवलेले आहेत या ठिकाणी उपस्थित आहेत. मला एक अभिमान आहे की माझ्या या गावामध्ये मी जन्म घेतला आणि पुण्यवान झालो. जय हिंद, जय maharashtra.
Ramakrishna Hari. मी मी हरिभक्तीपरायण लक्ष्मण महाराज शास्त्री, गुरुवर्य जंगले महाराज शास्त्रीजी यांचा शिष्य आहे. आपला चालू असणारा गुरुवर्य जंगले महाराज शास्त्रीजी यांचा अमृत महोत्सव महाराजांच्या पंच्याहत्तरावीच्या निमित्ताने आपण या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्याने या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि गुरुवर्य शास्त्री महाराजांनी आयुष्यभर पंच्याहत्तर वर्ष जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टवेती परोपकारी या न्यायाने समग्र जीवन ज्ञानदानाचं कार्य केलेलं आहे. आणि त्यामुळं त्यांच्या भक्त परिवाराने शिष्य परिवाराने मिळून महाराजांचा पंच्याहत्तरावीचा हा उत्सव साजरा करत आहोत. आज त्या उत्सवातील दुसरा दिवस आहे आणि या दुसऱ्या दिवसासाठी भव्य प्रमाणामध्ये चालू असणारा हा उत्सव आणि त्यासाठी अन्नदान नगर तालुक्यातील भरपूर गावाचं या ठिकाणी अन्नदान आहे. जवळजवळ रोज या ठिकाणी कमीत कमी तीस ते पस्तीस हजार लोक भाविक येतात आणि भोजनाचाही आस्वाद घेत आहे. कीर्तनकार सुद्धा महाराष्ट्रातील अत्यंत विद्वान अशा प्रकारचे कीर्तनकार या उत्सवामध्ये आमंत्रित केलेले आहे. आणि रोज जसं ज्ञानदान चालू आहे तसं अन्नदान सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे आणि संपूर्ण जिल्ह्याने खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी या उत्सवासाठी सहकार्य केलेलं आहे. त्याबद्दल महाराजांच्या भक्त परिवारामध्ये परिवारातर्फे त्यांना धन्यवाद द्यायला पाहिजे. आणि मी आपल्याला विनंती करतो, जे आले नसतील त्यांनी सुद्धा पंधरा तारखेपर्यंत हा उत्सव चालू आहे, निश्चित आपण सर्वांनी या उत्सवामध्ये सहभागी व्हावं असं शास्त्री महाराजांच्या भक्त परिवारातर्फे आपल्याला आग्रहाचं आमंत्रण आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.